वेळेस तीच तीच aluvadi खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा तव्यावरील कुरकुरीत अळूची पाने. अळूवडीला करायला बराचसा वेळ लागतो, पण हे अगदी झटपट तयार होतात. तर पहा किती छान तयार झाले आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा आपण एक पान तोडून पाहूया कशा प्रकारे पान झाले आहे. तर बघा किती छान झाले आहे, तुम्ही पाहू शकता अगदी खमंग असे झालेले आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. 5 ते 6 अळूची पाने इथे मी धुवून घेतली आहे. तर पहिले काय करायचं बघा, ही जी मधली काडी असते ती आपण काढून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने दोन्हीकडून मी काडी कापून घेत आहे. ह्यामध्ये स्फटिक हे जास्त असतात, त्यामुळे जिभेला चरचर होते. आणि हे बाजूच्या तुम्हाला ज्या 2 काड्या दिसत आहेत त्याही काढून घ्यायच्या. तर बघा जसे तुम्ही व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे काड्या काढून घ्या. काड्या काढून झाल्यावर आता काय करायचं, तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याचे तुकडे करून घ्या. तर मी इथे ट्रायंगल म्हणजे त्रिकोणी शेपमध्ये याचे तुकडे करत आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारेच मी एक 5 ते 6 पानांची तुकडे करून घेतली आहेत. आता काय करायचं फ्रेंड्स, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये मी थोडीशी चिंच घालते. ह्या चिंचेच्या पाण्यामध्ये आपण ही पाने भिजवणार आहोत. ह्याने काय होईल फ्रेंड्स, ह्यातील जे स्फटिक आहे ते अजूनच कमी होण्यास मदत होईल. तर हे 5 मिनिटांसाठी मी ह्यामध्ये भिजून देत आहे. आणि जिभेला जे चरचर लागते ते अजिबातच लागणार नाही. पानं भिजत आहे तोपर्यंत मी एका भांड्यामध्ये घेते 1 वाटी बेसन पीठ. पाने ही कुरकुरीत होण्यासाठी 2 चमचे तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ मिक्सरवर बारीक करून घ्या. ह्यामध्ये घालूया पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा ह्यामध्ये घालूया जिरे, 1 चमचा ह्यामध्ये घालूया ओवा. ओव्याने ह्याला खूपच छान टेस्ट येते. चवीनुसार ह्यामध्ये घालूया मीठ. 1 चमचा ह्यामध्ये घालते मी लिंबाचा रस. पहिले चमच्याने हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण ह्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून बॅटर बनवणार आहोत. तर ह्याचे मिश्रण हे जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशा प्रकारे बनवायचे. इथे अगदी एकदम तुम्ही पाणी घालू नका, अगदी अंदाज घेत घेत ह्यामध्ये पाणी घालायचे. ह्यातील गाठी गुठळ्या फोडून घ्यायच्या चमच्याने. तर इथे एक मोठी वाटी बेसन पीठ मी घेतले आहे, तर त्यासाठी अंदाजे 1 ग्लास ह्यामध्ये पाणी लागते. ह्याची कन्सिस्टन्सी पहा कशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण पाहिजे. चमच्याने सहजासहजी खाली पडले पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण लागते. लगेचच आता aluchi Kurkurit pane बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे तवा ठेवला आहे गॅसवर गरम करण्यासाठी. ह्यावर मी भरपूर असे म्हणजे 2 चमचे तेल घालते आणि तेल सगळीकडे व्यवस्थित पसरून देते. त्यानंतर काय करायचे, आपण जे अळूची पाने आहे त्यातील एक पान झटकून घ्यायचे आणि ह्या पिठामध्ये पूर्णपणे डीप करायचे.
डीप केल्यावर तवा आता छान गरम झाला आहे, तर ह्यावर एक एक पान सोडून घेऊया. ह्यावर मी जेवढे पानं बसते तेवढे ह्याच प्रकारे टाकून घेते. तर पहा, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर खालच्या साईडने 2 मिनिट मध्यम आचेवर आपण हे भाजून घेणार आहोत. तर वरून पीठ जरा सुकले की ह्यावर आपण थोडेसे तेल ग्रीस करूया आणि हे जे पानं आहे ते एक एक करून उलटून घेऊया. तर बघा, इथे तुम्ही ह्याचे टेक्स्चर किती छान दिसत आहे हे पाहू शकता. सर्व पानं उलटून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडनेही अगदी खरपूस होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. हे पानं मध्यम आचेवर भाजल्यामुळे कुरकुरीत होतात. दोन्ही साईडने छान भाजल्या गेल्यानंतर आपण ही जी पाने आहे ती काढून घेऊया. ह्याप्रमाणेच फ्रेंड्स सर्व पाने ही छान प्रकारे भाजून घ्यायची. अशा प्रकारे दुसरेही सर्व पाने आपण भाजून घ्यायची. तर फ्रेंड्स, इथे मी सर्व पाने छान प्रकारे भाजून घेतली आहेत. खाण्यासही ही पाने अतिशय कुरकुरीत, खमंग आणि मस्त लागतात, त्यामुळे तुम्ही एकदा हे नक्कीच बनवून पहा. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.